Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत भाजपाच्या वतीने स्वच्छता अभियान, पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग. भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जगतप्रकाश नड्डा व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार महाराष्ट्रभर गाव वस्ती संपर्क अभियान तसेच स्वच्छता अभियान आयोजित करण्यात आले. या अभियानांतर्गत इचलकरंजीत भारतीय जनता पार्टीच्या वतीने सव्वीस व एप्रिल सत्तावीस रोजी स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. शिवतीर्थ बस स्थानक परिसरात विशेष स्वच्छता मोहीम पार पडली. यामध्ये भाजपा बूथ प्रमुख, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. स्वच्छता अभियानात भाजपा प्रदेश उपाध्यक्ष श्री सुरेश हाळवणकर, माजी आमदार प्रकाश आवाडे, आमदार डॉक्टर राहुल आवाडे, भाजपा शहराध्यक्ष अमृतमामा भोसले, वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी, शशिकांत मोहिते, बाळासाहेब माने, बाळासाहेब कलागते, उमाकांत दाभोळे, मारुती पाथरवट, जहागीर पटेकरी, धोंडीराम जावळे, श्रीरंग खवरे, राजू बोंद्रे, बंडू मुळीक, नीता भोसले, योगिता दाभोळे, नामदेव सातपुते, हेमंत वरुटे, नितेश पोवार, वृषभ जैन, दीपक राशीनकर, महेश पाटील, सचिन पावळे, सनी ओवळकर, अमित जावळे, राजेंद्र बचाटे यांसह अनेक पदाधिकारी व महिला कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.